S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका आठवड्यात दुसरी बलात्काराची घटना. अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची घटना उघड. सविस्तर वृत्त असे, नाशिकमध्ये झालेल्या ओळखीतून एका लॉजवर घेऊन जात अल्पवयीन मुलीवर बळजबरीने बलात्कार केल्याची घटना घडली आहे. मुलगी गर्भवती राहिल्याने हा प्रकार पोलिसांसमोर पोहोचला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार साहिल उर्फ आसिफ नरुद्दीन सय्यद, राहणार शिवाजीनगर, सातपूर असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयिताचे नाव आहे. औद्योगिक वसाहतीत राहणाऱ्या अल्पवयीन मुलीने याबाबत फिर्याद दिली आहे. गेल्या वर्षी इंस्टाग्राम या सोशल मीडियाच्या माध्यमातून तिची ओळख संशयिताशी झाली होती. जानेवारी ते सप्टेंबर दरम्यान संशयिताने मुलीस वेळोवेळी त्र्यंबकेश्वर रोडवरील वेगवेगळ्या लॉजिंगमध्ये घेऊन जात बलात्कार केला. यातून मुलगी गर्भवती राहिल्याने हा प्रकार पोलिसांत पोहोचला. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात बलात्कारासह पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक बटुळे हे करीत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.